राज ठाकरेजी, दुबार मतदार केवळ तुम्हाला मराठी माणूसच दिसतोय? दुबार मतदार तुम्हाला केवळ हिंदू माणूसच दिसतोय? बडव बडव बडवायची भाषा तुम्ही या मराठी आणि हिंदू आणि दलित मतदारांबद्दल करताय, कारण आडनावावरनं जायचं असेल तर सरळ मिळेल तिकडे फटकवा. हे उद्धवजी ठाकरे यांची भूमिका या भूमिपुत्रांच्या विरोधातली दिसते.
नाही, इथे म्हणायचं मुस्लिम मतदार, आम्ही मुस्लिमांचं, काल मला त्यांचं एक वाक्य आठवत आहे शेलारांच्या प्रेस कॉन्फरन्समधलं, जस्टिस फॉर ऑल आणि अपिजमेंट फॉर नन असं ते म्हणाले. म्हणजे कोणाचंही तुष्टीकरण नाही, सगळ्यांना न्याय. मला असं वाटतं जो फोटो आहे तो तुष्टीकरणाचा फोटो आहे का जस्टिसचा फोटो आहे, हे एकदा आशिष शेलारांनी सांगावं.
चांगलं आहे ना, खरं तर त्यांच्या भूमिकेचं आपण स्वागत करतो आम्ही. शेलारांच्या भूमिकेचं स्वागत आहे. जस्टिस फॉर ऑल ही भूमिका आम्हालाही मान्य आहे. जे जे दुबार, तिबार, चारवार, कोणत्या जातीचा असो, कोणत्या धर्माचा असो, कोणत्याही मतदारसंघातला असो, याच्याविषयी सगळ्यांना समान न्याय मिळाला पाहिजे. या आशिष शेलारांच्या भूमिकेचं आम्ही स्वागत करतो. याला कोणताही विरोध असण्याचं काहीच कारण नाही. फक्त भारतीय जनता पार्टीने याच्यामध्ये देशावर मोर्चा काढा अशा पद्धतीनं आशिष शेलारांना माझी विनंती वजा आव्हान आहे.